I P एलच्या उर्वरित सामन्याला सुरुवात होण्याआधी लिटिल मास्टर सुनील गावस्करांनी बी सी सी आयला खास विनंती केली. उर्वरित सामने म्युझिक सिस्टीमच्या स्वरूपात लावण्यात येणाऱ्या डी जे आणि चीअरलीडर्स शिवाय खेळवा अशी विनंती त्यांनी केली. बी सी सी आयने बारा मे रोजी I P एलचे नवीन वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. I P एलमध्ये फक्त तेरा सामने शिल्लक आहेत. तीन संघ प्ले ऑफच्या शर्यतीतून बाहेर पडलेले आहेत, तर सात संघ टॉप फोरसाठी लढत आहेत. कोलकाता, लखनौ एकही सामना हरल्यास बाहेर जाणार आहे. I C सीने कसोटी अष्टपैलू खेळाडूंची नवीन क्रमवारी जाहीर केली, ज्यामध्ये रवींद्र जडेजा चारशे रेटिंग गुणांसह पहिल्या क्रमांकावर आहे. कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक अकराशे पन्नास दिवस अष्टपैलू क्रमवारीमध्ये अव्वल राहण्याचा विक्रम जड्डूनं केलाय. I P एलमध्ये सहभागी असलेल्या आठ दक्षिण आफ्रिकन खेळाडूंना प्ले ऑफ सुरू होण्यापूर्वी परतावं लागलं. क्रिकेट साऊथ आफ्रिकेनं वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलसाठी संघामध्ये समाविष्ट असलेल्या खेळाडूंना सव्वीस मे पर्यंत परतायला सांगितलेलं आहे. त्यामुळे रबाडा, एनगिडीसह आठ I P L खेळाडू दक्षिण आफ्रिकेला परतणार आहेत. महाराष्ट्राच्या युवा खेळाडूंनी धडाकेबाज कामगिरी केली. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत जिम्नॅस्टिक प्रकारामध्ये पाच सुवर्ण पदकांसह एकूण बारा पदकांची लयलूट करत मंगळवारचा दिवस गाजवला. रिओ ऑलिम्पिक दोन हजार सोळामध्ये सुवर्णपदक जिंकणारा अमेरिकन कुस्तीपटू काईल स्नायडरला कोलंबस पोलिसांनी वेश्या व्यवसायाच्या प्रकरणामध्ये अटक केली आहे. वेश्या व्यवसायाशी संबंधित एका स्टिंग ऑपरेशनमध्ये तो पकडला गेला. त्याला एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयामध्ये हजर राहावं लागणार आहे. एकोणतीस मे पासून वेस्ट इंडिज विरुद्ध सुरू होणाऱ्या पांढऱ्या चेंडूवरील मालिकेसाठी इंग्लंडनं एकदिवसीय आणि टी ट्वेंटी संघाची घोषणा केली. लियाम लिव्हिंगस्टनला संघात स्थान मिळालं नाहीये. जॉस बटलर सुद्धा संघाचा भाग असणार आहे. हॅरी ब्रुकच्या नेतृत्वाखाली ही पहिली मालिका आहे. एकोणतीस मे रोजी वेस्ट इंडिजशी त्यांचा सामना आहे. ऑस्ट्रेलियन क्रिकेट संघानं वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यासाठी आणि त्यानंतरच्या वेस्ट इंडिज दौऱ्यासाठी पंधरा सदस्यीय तगड्या संघाची घोषणा केली. पाठीच्या शस्त्रक्रियेनंतर स्टार अष्टपैलू कॅमेरॉन ग्रीनचं सुद्धा संघात पुनरागमन झालंय. जसप्रीत बुमराह भारताचा कसोटी कर्णधार होण्यास पात्र आहे, असं टीम इंडियाचा माजी ऑफ स्पिनर रविचंद्रन अश्विन म्हणाला आहे. रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्या निवृत्तीमुळे कसोटी संघात नेतृत्वाची पोकळी निर्माण होईल, असंही त्यांनी म्हटलं.